हॅलो फ्रेंड, इथं तवा तापलेला आहे. मी चपात्या आत्ता चपात्या आत्ताच करून घेतलेल्या आहेत. तवा तापलेला आहे. आपल्याला करायचं आहे कारलं, मिठाचं कारलं. मी ह्याला हळद आणि मीठ लावून अर्धा तास भिजत ठेवलेलं. आता मी हे कारलं असं हाताच्या सहाय्याने पिळून घेते. हे कारलं आपल्याला तव्यामध्ये भाजायचं आहे. एकच कारलं घेतलेलं आहे बघा, पूर्ण पिळून घेतलेलं आहे. हळद आणि मीठ टाकलेलं आहे. असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजलंच पाहिजे कारलं. हा तवा तापलेला आहे. मी साईडला काढून ठेवते कारलं. काही नाही टाकायचं आपल्याला, जिरे मोहरी लसूण टाकायचं आहे. हे साईडला कारलं गरम तव्यात टाकलेलं साईडला काढून घेते आणि इथं कढई ठेवते. कढईत थोडंसं पाणी. आता मी तेल टाकून घेते. तेल आपलं छान असं तापलेलं आहे. मी मोहरी टाकून घेते. आणि जिरं पण टाकून घेते. जिरे मोहरी मस्त तळलेले. आता मी लसूण टाकून घेते खूप सारा. लसूण छान असा लाल तळून द्यायचा.
मी कढीपत्ता टाकते, खूप मोठा होता, मी त्याचे तुकडे केलेले. आपला लसूण खूप सारा तळलेला आहे. कारलं भाजून घेतलेलं आहे. आता मी टाकून घेते. तुम्हाला ह्यात लाल तिखट टाकू शका टाकत आहे टाकायला आवडत असेल तर लाल तिखट पण टाकू शकता, पण मी नाही टाकणार. वरण भातासोबत खायला असंच छान लागतं. कारलं कुरकुरीत करायचं आपल्याला. थोडंसं आपण मीठ टाकूया. मिठाचं पा मीठ टाकलं होतं पण पिळल्यामुळं मीठ सगळं गेलेलं आहे आपलं. थोडंसं टाकून घेऊया. बघून घ्या कारला आपला कसा कलर आलेला आहे कारल्याला. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. खूप सारे अशी कोथिंबीर आपली कुरकुरीत होणार आहे त्या तेलात. थोडंसं लिंबू पण पिळायचं, खूप छान होतं.
पूर्ण असं छान असं कडक करायचं. असं कढईच्या साहाय्याने असे कारले आपले एक एक करून पसरून घ्यायचे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा असं कारलं वरण भातासोबत. आता आपण गॅस बंद करूया. आपलं कारलं खाण्यासाठी तयार आहे. पाहून घ्या, ते अजून कढई गरम आहे, अजून खूप सारं कडक होणार आहे कारलं. पाहून घ्या कारल्याला कलर कसा आवडला. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.